वर्धा इथं विविध व्यावसायिक आणि कारागिरांनी केलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या 18 कलाकृतींच्या प्रदर्शनालाही पंतप्रधानांनी भेट दिली. पंतप्रधानांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी कारागिरांनी केलेल्या हस्तकौशल्याच्या वस्तूंचं पंतप्रधानांनी बारकाईनं निरीक्षण केलं आणि डिजिटल पेमेंट करून काही खरेदीही केली. तसंच कारागिरांशी संवादही साधला. विश्वकर्मा योजनेमुळे फायदा झाला असल्याची प्रतिक्रिया सहभागी कारागिरांनी व्यक्त केली आहे.
मी अकोल्यावरून आलो. मी दगडाच्या मूर्ती बनवतो. नंदी, महादेव, दिवा, जातं, खलबत्ता, पाटा हे सगळ्या दगडाच्या वस्तू मी बनवतो.
नमस्कार, मी स्वाती धोटकर, चंद्रपूर महाराष्ट्रामधून. आमचा हा जलपर्णी हँडीक्राफ्टचा स्टॉल आहे, वॉटर हायसिनचा, ज्यापासून विविध वस्तू आम्ही तयार करतो आहे. आमचा ग्रुप आहे महिलांचा, ज्या विश्वकर्मा आहेत आणि विश्वकर्मामुळे एवढा मोठा प्लॅटफॉर्म आज महिलांना मिळालेला आहे. इथे खूप उपयुक्त जलपर्णीपासून बॅग्स, बास्केट्स, पर्सेस आणि laundry bags, yoga mats, picnic mats अशा विविध अनेक वस्तू आपण बघत आहात. आणि इतक्या सुंदर वस्तू ज्या वेस्ट मटेरियलपासून आपण बनवलेल्या आहेत, जे जलपर्णी काढून फेकल्या जाते त्या जलपर्णीच्या देठापासून आपण उपयुक्त अशा वस्तू बनवलेल्या आहेत, ज्यामुळे एक खूप मोठा रोजगार उत्पन्न झालेला आहे महिलांना. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जवळपास 200 महिला काम करत आहे यामध्ये.